महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की माझ्या एका मोठ्या बकऱ्याला पातळ संडास लागली होती. आता कशामुळं लागली, काय लागली हा विषय वेगळा बंधूंनो, पण संडास लागली होती. मग माझा एक अंदाज असा होता की त्यानं हिरवा चारा जास्त खाल्ला, त्याच्यामुळं त्याला एकदम पातळ संडास लागली होती. त्याच्या अगोदर एका लहान बकऱ्याला लागली, ते थांबली तर काल एका असणाऱ्या माझ्या मोठ्या बकऱ्याला संडास लागली. बंधूंनो, साधा इलाज सांगतो, साध्या इलाजानं ते माझी संडास क्लिअर राहिली. आज ते राहिली का नाही ते पण दाखवतो. प्रथम तुम्हाला ते संडास राहिली का नाही हे दाखवतो आणि त्याच्यानंतर कशामुळे राहिली, मी त्याला कुठला एक गावठी इलाज केला, साधा इलाज केला. बंधूंनो, जास्त वेगळा खर्च करायचा नाही. सुरुवात सांगतोय, पहिलं सांगतो मी त्याला काय केलं. मी त्याला तुम्हाला सांगतो, पहिला एक चमच्याभर सोडा पाजला. सोडा फक्त सकाळी पाजला आणि एक दुपारी एक सोडा पाजला, एक चमचा चमचा सोडा पाजला. हे पहिला इलाज मी त्याला केला. मला त्यातला थोडाफार बदल दिसला, पण तितका काही बदल दिसला नाही बंधूंनो. मी त्याला साधा आणि सोपं जे की तुमच्या जवळ मिळतंय असं असणारं तुम्हाला मी औषध सांगतोय. कृपा करून व्हिडिओला स्किप करू नका. आवडला व्हिडिओ तर लाईक करा बंधूंनो. नवीन जर असाल ना तर व्हिडिओला सबस्क्राईब करून घंटीचं बटन ऑन करा, कारण तुमच्या कामाचा, तुमच्या महत्त्वाचा शेळी पालनाचा व्हिडिओ अगोदर तुमच्याकडे येईल, म्हणून बंधूंनो घंटीचं बटन ऑन करा. तर मी त्याला कुठला इलाज केला, कुठलं गावरान गावठी एखादा एक तुम्हाला तोडगा केला. बंधूंनो, साधा आणि सोपं आहे, प्रत्येकाच्या घरी मिळतंय, कुठं काही वेगळं जायची गरज नाही. शाळेतला खडू असतो बघा, खडूत कुणी त्याला चॉक म्हणतंय, कुणी चॉक पीस म्हणतंय, पण त्याला आम्ही खडू म्हणतो. शाळेत जी फळ्यावर लिहायचं असते का नाही अक्षरं, जिल्हा परिषद शाळेमध्ये संस्थेमध्ये ते खडू मिळते. ते खडू एक अर्धा घेऊन या, एक आणला तरी चालेल, पण मोठं जर बकरा असेल ना अर्धा खडू वापरा. आणि जास्त नाही, 5 रुपयाचा कात, पानाला जे आपण कात लावतो बघा, कत्ता म्हणतो त्याला आपण. मग पावडर आणायची नाही, खडा आणायचा. खडा 5 रुपयाचा कात, एक 5 ग्रॅम, माझ्या हिशोबाने 1-2 ग्रॅम लिहिले, 5 ग्रॅम कात लागेल. एक चिंचुका एवढा जरी खडा घेतला ना तुम्ही तरी तो कात त्या ठिकाणी घ्या. तिसरी गोष्ट सांगतो, डिंक बाबळीचा असेल तर अतिउत्तम डिंक कडुलिंबाचा वापरा, किंवा पण मी स्वतः वापरला बाबळीचा डिंक. बंधूंनो, हे 3 मिश्रण काय करा, एकदम बारीक करा, एकदम बारीक करा आणि पाणी करा कोमट. मी तुम्हाला कोमटच का सांगतोय बंधूंनो, आपण काय करतो, शिळी म्हणून कुठलं बी पाणी घेतो, मग इतकं चांगलं औषध एखाद्या दूषित पाण्यात का मिसळावं आपण? काही माझे बंधू त्या शेळी पालण्याच्या हौदामध्ये हात धुतात बघा, झाडलेले हात त्या शेळी पालनाच्या हौदात धुवायचे. हे सुद्धा करू नका बंधूंनो, कारण जसा आपला जीव आहे ना तसा ते प्राण्याचा पण जीव आहे. त्याला सुद्धा पाण्यापासून इन्फेक्शन, पाण्यापासून त्याला इतर रोगाचा प्रसार होऊ शकतोय. म्हणून एकदम स्वच्छ पाणी घ्या, त्याला गरम करा, पाणी थंड झाल्यानंतर हे सगळं द्रावणमध्ये टाका, हे मिश्रण त्याला हलवा आणि चांगलं हलवल्यानंतर बंधूंनो 1 कप त्याला सकाळी पाजा आणि 1 कप संध्याकाळी पाजा. फक्त एकच दिवस मी केलं बंधूंनो, त्या असणाऱ्या बकऱ्याची संडास दुसऱ्या दिवशीची मला गरज पडली नाही. तुम्हाला वाटलं तर 2 दिवस पाजा, पण ही कुठली संडास म्हणतोय, जर त्याची संडास जर एखादा चारा खाऊन झालेली असेल, व्हायरल इन्फेक्शनचे संडास येणं बंधूंनो राहणार नाही. पण तुम्हाला जर वाटलं यानं चारा जास्त खाल्लाय, बरेच डॉक्टर त्याला सल्फा बोलस द्या किंवा नॉरफ्लॉक्स टीजेड द्या, सिप्लॉक्स टीजेड द्या, इतक्या महागड्या गोळ्या चारण्यापेक्षा तुम्ही हे साधं औषध करा ना, जे की तुम्हाला फक्त 5 रुपयामध्ये होते. बंधूंनो 99.99 सांगतो, ह्या तोडग्यानं ह्या उपायानं संडास थांबतेच. माझी तर थांबली बघा. तुम्हाला वाटलं एखाद्या वेळेस तुम्हाला तो प्रयोग करून बघायचा, प्रयोग करून बघा काय लागतंय. समजा तुम्हाला खडू मिळाला नाही, चुना सुद्धा जमतोय बंधूंनो, पण मी तुम्हाला चुना का सांगितला नाही, कारण चुना कधी कधी कमी जास्त होतोय बघा. खडू एखाद्या वेळेस थोडा जास्त झाला तरी चालतो, पण चुना जास्त झालेला जमत नाही. कारण चुना जर जास्त झाला तर एका वेळेस तोंड सुद्धा त्याचा गळा सुद्धा होरपळू शकतो. काही माझे बंधू चुना जास्त टाकतील, सरासरी चुना कमी टाका, पण सरासरी माझं मत आहे चुना वापरूच नका. चुनखडीच लागते, पण खडूची चुनखडी जर लागली ना तर थोडा त्याचा अजून फायदा होतो बंधूंना. आणि जो खडू जे असते का नाही, एकदम मऊ खडू घेऊ नका. जुने जे खडू होते बघा थोडे मोटाड मोटाड, ते अति मऊ खडू एका वेळेस प्लास्टर ऑफ पॅरिसचा सुद्धा असू शकते. आपल्याला चुनखडीचा खडू असावा, थोडा मोठा टाईप खडू असतो का ना, थोडा ओबडधोबड, तो खडू त्याला वापरा. बंधूंनो 100 आणि 100% सांगतो, ह्या उपायानं तुमच्या पिल्लाची, तुमच्या शेळीची, शेळी असू द्या, पिल्लू असू द्या, गाय असू द्या, म्हैस असू द्या, कुठल्याही ह्याला इलाज केला ना तरी ह्याचा एकदम नंबर 1 इलाज होतोय बंधूंनो. तर बंधूंनो व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा आणि ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जर तुम्हाला वाटलं एखाद्या वेळेस ह्याच्यामध्ये काय आपल्याला वेगळी शंका आहे, 100% कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी त्याचं उत्तर 100% देईन बंधूंनो. तर बंधूंनो जय हिंद.